उषा बाळकृष्ण मराठे. usha kiran यांचं खरं नाव usha marathe. 22 एप्रिल 1929 वसई येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या usha kiran यांची घरची आर्थिक स्थिती बेताचीच होती. usha kiran आणि तिची मोठी बहीण लीला मराठे यांना अभिनयाची प्रचंड आवड असल्यामुळे त्यांचे वडील बाळकृष्ण मराठे यांनी आपल्या दोन्ही मुलींना नाटकात काम करण्यासाठी पाठवलं. घरासाठी आणखी उत्पन्नाचं एक साधन हा विचारही त्यामागे होता. वयाच्या 12व्या वर्षी usha kiran यांनी रंगभूमीवर पहिलं पाऊल ठेवलं. लवकरच त्यांना कुबेर या मराठी चित्रपटात एक छोटी भूमिका मिळाली. पण आपली नवीन गोष्ट शिकण्याची त्यांची प्रवृत्ती त्यांना बरंच काही देणारं ठरली. चित्रपट क्षेत्रात कारकीर्द करत असताना नृत्य येणे हा अतिशय महत्त्वाचा घटक होता. याची कल्पना अशी खूपच अगोदरच्या काळातील अभिनेत्रींमध्ये होती आणि त्यात विशेष तथ्यही होतं. नृत्य शिकत असताना त्या काळातील प्रसिद्ध नर्तक उदयशंकर यांच्या नृत्य अकादमीत त्या सहभागी झाल्या आणि त्यांनी अभिजात नृत्यकला आत्मसात केली. त्याचवेळी त्यांनी हिंदी, बंगाली, इंग्रजी, तमिळ आणि गुजराती या भाषा शिकून घेतल्या. त्यानंतर usha kiran यांना सीता स्वयंवर हा चित्रपट मिळाला. त्यातही त्यांची छोटी भूमिका होती. पण मायाबाजारमध्ये त्यांना रुक्मिणीची मोठी भूमिका मिळाली. मंगल पिक्चर्सचा जशास तसे आणि विश्राम बेडेकर दिग्दर्शित क्रांतीवीर वासुदेव बळवंत यामध्ये केलेल्या भूमिकांमुळे usha kiran यांच्या लोकप्रियतेत वाढ झाली. कलाकाराचा आत्मविश्वास वाढण्यासाठी हे फार आवश्यक असतं. यश हे एक प्रकारचं टॉनिकच ठरतं. एकीकडे नवीन गोष्टी शिकण्याची त्यांची प्रवृत्ती आणि त्याचवेळी त्यांचा बोलका चेहरा, नृत्यातील प्रगती आणि सगळ्यातून आलेला आत्मविश्वास यामुळे त्या काही वर्षात हिंदीतही झेपावल्या. 1950मध्ये श्रीकृष्ण दर्शनमध्ये काम करत असताना स्वतःचे usha marathe हे नाव बदलून त्यांनी usha kiran असं केलं. पुढे याच नावाने त्या प्रसिद्ध झाल्या. त्या अगदी रसिकांची पिढी ओलांडूनही आपलं अस्तित्व टिकवून आहेत. usha kiran यांनी जशास तसेमध्ये डोंबारीन आणि पुनवेची रातमध्ये तमासगिरीन तर बाळा जोजोरेमध्ये सोशिक स्त्री अशा लक्षवेधी भूमिका अप्रतिम साकारल्या. यातील जशास तसे या चित्रपटाने रौप्य महोत्सवी यश संपादलं. मराठीत फार पूर्वीपासूनच उत्तमोत्तम थीमवर चित्रपट निर्माण होत आहेत आणि त्याद्वारेच usha kiran यांच्यासारख्या अष्टपैलू कलाकारांनी मराठी चित्रपट रुजवला. ते दर्जेदार असतात याचा प्रेक्षकांना विश्वास दिला. माधव शिंदे यांच्या शिकलेली बायको आणि कन्यादानमध्ये त्यांच्यामधील अष्टपैलू अभिनय सामर्थ्य पाहण्याची संधी सिनेरसिकांना लाभली. usha kiran यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत पाऊल टाकलं नसतं तर नवलच होतं. अमेय चक्रवर्ती दिग्दर्शित पतितामध्ये 1953 देव आनंदसोबत तसेच दागमध्ये 1952 साली दिलीप कुमारसोबत, कबुलीवालामध्ये बलराज सहानी तर नजरानामध्ये राज कपूर या अभिनेत्यांबरोबर त्यांनी भूमिका साकारल्या.
यातील पतिता या चित्रपटातील याद किया दिल ने कहा हो तुम ही गाणी आजही लोकप्रिय आहेत. सिनेमातून संन्यास घेतल्यानंतर त्यांनी समाजकार्यात स्वतःला गुंतवून घेतलं. मुंबईच्या लोकपाल म्हणजेच शेरीफ होण्याचा मान त्यांना मिळाला, याचा विशेष उल्लेख व्हायलाच हवा. usha kiran यांनी 1954 साली डॉक्टर मनोहर खेर यांच्याशी विवाह केला होता आणि सप्तपदी 1964 या मराठी चित्रपटानंतर नायिका म्हणून अभिनय करणं थांबवलं. पण या गुणी अभिनेत्रीने 70च्या दशकात खास दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी यांच्या आग्रहाखातर त्यांच्या बावर्ची, मिली, चुपके चुपके या चित्रपटात चरित्र भूमिका साकारल्या. एव्हाना चित्रपट निर्मितीची पद्धत बदलली होती आणि रसिकांचीही पुढची पिढी आली होती. अशातच निर्माती, दिग्दर्शिका आणि अभिनेत्री सुषमा शिरोमणीने फटाकडी या चित्रपटात त्यांना भूमिका दिली. पण पुन्हा चित्रपटसृष्टीत रमण्याऐवजी त्यांनी सामाजिक कार्यात रस घेतला. आपल्या या एकूणच वाटचालीवर त्यांनी उषःकाल हे आत्मचरित्र लिहिलं. त्यात जुन्या काळातील चित्रपटसृष्टीचे आणि कलाकारांच्या दृष्टिकोनाचं दर्शन घडतं. आपल्या सिने कारकिर्दीत usha kiran यांनी ज्या महत्त्वपूर्ण मराठी चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या त्यामध्ये चाळीतील शेजारी, मर्द मराठा, दूध भात, कांचनगंगा, पोस्टातील मुलगी, कलगीतुरा, पुनवेची रात, प्रीतिसंगम, चाळ माझ्या पायात, सख्या सावरा मला, एक धागा सुखाचा, माणसाला पंख असतात, गरिबाघरची लेकरं, सुनबाई, सप्तपदी, फटाकडी, तर हिंदीमध्ये कल्पना, मदहोश, दोस्त, अधिकार, परिवार, अनुराग, मुसाफिर, बावर्ची, मिली, चुपके चुपके या चित्रपटांचा समावेश आहे, ज्यामध्ये अभिनेत्री व सहाय्यक अभिनेत्री म्हणून त्या रुपेरी पडद्यावर वावरल्या. usha kiran यांना अद्वैत आणि तन्वी ही दोन मुलं. usha kiran यांची कन्या तन्वी हिने आईचा अभिनयाचा वारसा पुढे सुरू ठेवला आहे. तन्वी आझमी या नावाने त्या ओळखल्या जातात. संयमी खेर ही त्यांची नात. usha kiran यांचे 9 मार्च 2000 रोजी नाशिक येथे निधन झालं. जुन्या काळातील एक आघाडीच्या अभिनेत्री म्हणून usha kiran कायमच लक्षात राहतील हे निश्चितच. usha kiran यांची मुलगी तन्वी आझमी. महाराष्ट्रीयन ब्राह्मण मुलीचं मुस्लिम मुलाशी लग्न, संपूर्ण समाजाचा विरोध. पण अभिनेत्री तन्वी आझमीने नुकतंच तिच्या लग्नानंतरचा अनुभव शेअर केला. यावेळी मुस्लिम समाजात लग्न केल्याने अभिनेत्रीला समाजाकडून झालेल्या विरोधावर तिने भाष्य केलेलं आहे. Bajirao Mastani, लय भारी यासारख्या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या अभिनेत्री तन्वी आझमी या सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेत्रींच्या यादीत येतात. आतापर्यंत अनेक सिनेमे, नाटक, वेबसिरीजसारख्या माध्यमातून तन्वीने प्रेक्षकांची मनं जिंकली. कायम वेगळ्या आशयाच्या भूमिका आणि कसोटीचा अभिनय यामुळे कायमच ती चर्चेत राहिली.
Tanvi Azmi या मूळच्या महाराष्ट्रीयन आहेत, पण त्यांनी लग्न वेगळ्या धर्मात केलं. त्यामुळे Tanvi Azmi यांना बऱ्याच रोषाला सामोरं जावं लागलं होतं. Tanvi Azmi यांनी सिनेमॅटोग्राफर बाबा आझमी यांच्यासोबत लग्न केलेलं आहे. Tanvi Azmi या लवकरच दिल दोस्ती डिलेमा या सिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या सिरीजमध्ये त्या अनुष्का सेनसोबत झळकल्या. या सिनेमात अनुष्का सेन ही मुख्य भूमिकेत असून Tanvi Azmi आजीच्या भूमिकेत दिसणार आहे. त्यामुळे आजी आणि नातीमधील जनरेशन गॅप आणि त्याची गोष्ट पाहायला मिळणार आहे. याच पार्श्वभूमीवर तन्वीने एका मुलाखतीमध्ये लग्नाविषयी भाष्य केलं. Tanvi Azmi म्हणते, मी एका मुस्लिम मुलाशी लग्न केल्याने प्रचंड रोषाला सामोरं जावं लागलं. एक महाराष्ट्रीयन ब्राह्मण मुलगी एका मुस्लिम मुलाशी लग्न केल्यामुळे समाजाकडून तीव्र रोष व्यक्त करण्यात आला होता. लहानपणापासून मी बंडखोर आहे. त्यावर उत्तर देताना ती म्हणते, मी एक आज्ञाधारक मुलगी होते, पण त्यानंतर माझं लग्न झालं आणि संपूर्ण मुंबई संतप्त झाली, कारण एक ब्राह्मण महाराष्ट्रीयन मुलीने एका मुस्लिम मुलाशी लग्न केलं होतं. त्या सगळ्यांसाठी जग संपल्याची भावना होती. त्यानंतर माझ्या विरोधात सगळीकडे बंडखोरी सुरू झाली. ती कधीच संपली नाही. बाबा आझमी यांच्यासोबत लग्न केल्यानंतर Tanvi Azmi या इंडस्ट्रीतील एका प्रसिद्ध घराण्याशी जोडल्या गेल्या. कवी कैफ, शौकत आझमी, शबाना आझमी, जावेद अख्तर ही त्यांच्या कुटुंबातली मंडळी आहेत. अशा कुटुंबाशी जोडलं गेल्याने इंडस्ट्रीत दडपण येतं का, यावर बोलताना Tanvi Azmi म्हणतात, मला अशा कुटुंबाचा भाग बनून खूप छान वाटलं. इतरांनी जे मिळवलं आहे तेच मीही मिळवण्याची गरज आहे असं मला या कुटुंबाने कधीही वाटू दिलं नाही. तन्वी या प्रसिद्ध कवी आणि गीतकार कैफ आझमी आणि अभिनेत्री शौकत आझमी यांच्या सून आहेत, तर शबाना आझमी आणि जावेद अख्तर यांच्या वहिनी आहेत. अशा कुटुंबाचा भाग असणं ही खूप मोठी गोष्ट आहे, पण त्यामुळे माझ्यावर कधीच दबाव निर्माण झाला नाही. इतरांनी जे यश संपादन केलं ते मलासुद्धा मिळवावं लागेल असा माझ्यावर दबाव कधीच नव्हता. मी माझ्या प्रवासाने खुश आहे. मला आव्हानात्मक भूमिका साकारायला मिळतायत यातच मी समाधानी आहे, असं तन्वी म्हणाली.